इकडे भाऊ विदाउट वर्दीची गाडी कस काय अडवली तू मशीन तुझ्या हातात दाखवू इकडे खिशात राहिलं नको इकडे पळल नको पळ नको कुणीच अधिकारी नाही तर अधिकारी कुणीच नाही किती दिवस लूटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहू किती दिवस लूटमार करायची अशी तुम्हाला अधिकार पुढे दिला पण तुमच्या अंगावर वर्दी नाही काय नाही तुम्ही आयडी दाखवत नाही बिना वर्दीची गाडी कशी अडवतो चालकान जा विचारताच पोलीस पळत सुटला याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की हिंगोली मधील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला आहे जेव्हा बिनावर्दीचा पोलीस ट्रक अडवून ट्रक चालकाकडे फाईन मारण्यासाठी येतो तेव्हा ट्रक चालक त्याला जा विचारतो की तुझा युनिफॉर्म कुठे आहे आणि व्हिडिओ बनवायला चालू करतो हे पाहताच पोलीस त्यातून पळ सुटतो संपूर्ण प्रकार तुम्ही पुढे व्हिडिओ मध्ये पाहू शकता इकडे इकडे भाऊ विदाऊट वर्दीची गाडी कस का अडवली मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे खिशात घालू नको इकड पळू नको पळू नको आता संतोष बागराकडे जातो आम्ही येऊ नको तुझं घेऊन कुठं पळतो रे का पळवतोय रे विदाउट वर्दीची गाडी अडवतो का रे का पळतो पळू नको राजा पळू नको महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली मौजे एलकी विदाऊट वर्दीची गाडी आडून विचारपूर ड्रायव्हरला दंड आहे का काय का शोधण्याकरता पळून जाते का पळून आले काय दादा पळून काय आले म्हंटल रोडवर नाही आले कॅमेरा आहे माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ माझ्याकडे बरं बरं व्हिडिओ आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे माझ्याकडे ओ, डायरी तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं हो का माझ्याकडे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ आहे माझ्याकडे ठीक आहे ठीक आहे काय नाव काय तुमचं डायरी तुमचं नाव काय तुमचं नाव काय हात लावायचा नाही दूर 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 नाव काय तुझं नाव काय मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वर्दी कस काय हो का बर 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 कुणीच अधिकारी नाही तुझं अधिकारी कुणीच नाही किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला मग हा कुणा अधिकार दिला तुम्हाला कायद्याप्रमाणे केशस करायचं तुम्हाला अधिकार कुणा दिला तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखव आयडी कार्ड दाखवा तुमचं आय डी कार्ड तुमचे काय पोस्ट आहे तुमचे पोस्ट तुमची पोस्ट दाखवा आय डी कार्ड दाखवा तुमचं आय डी कार्ड दाखवा आमच्या काय आहे दादा आय डी आय डी कार्ड दाखवा तुम्ही विदाऊट वरिंग कस काय तुम्ही गाडी थांबू शकता गाडी थांबवली नाही मग काय केलं मग इकडे आलो हा ही गाडी काय थांबवली मग मग स्वतः मी थांबलो तुम्ही थांबले असं का बरं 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 असं आहे का तो कुठे गेला दुसरा पळाल्याला गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग हा नाही अडवली हो का हां करा ना दंड चेक करा तुम्हाला अधिकार पुढे दिला पण तुमच्या अंगावर वर्दी नाही काय नाही तुम्ही आयडी दाखवत नाही हो का सत्य लेकरा शोपथ तुझ्या तुझ्या लेकरा शोपत तुझ्या शपथ तुझ्या लेकरा शपथ तू फक्त गाडीसाठी आला होता देवा शपथ देवा शपथ फक्त गाडी आडवत तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ बरोबर ना तुझ्या देवा शपथ लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो तू गाडी अडवली माझी माझ्या गाडीत दंड विचारला मशीन आण पाठवलं बरोबर त्यानंतर मशीन घेऊन आला आलं का लक्षात तुझा सुद्धा व्हिडिओ ता आहे हा चाललोय आता संतो दादा भांगराकडे जातो बरोबर ठीक आहे काय यातून फोन करू आता दादाला इथून लावू लावू ग पहिले दादाला व्हिडिओ शेंड करतो लावतो इथंच आहे